चला, मस्तपैकी अशी पूनमताईनं बनवलेलं आहे आज गरगटी भाजी. कशाची? शेपू आणि चुका. कुणा कुणाला आवडतो आणि ती पण चुलीवरचा बेत बनवलेला आहे तिनं. पुरी गेल्या शाळेत आताच. शिवण्या, पूर्वा, पिलू शाळेत गेल्या. पिया तर जाते कुठं बसनं जाते, त्यामुळं ती लवकरच गेली. झालं, पूनमताईनं आज बनवला स्वयंपाक, म्हणजे ती बनवतीच. पूनमताईचं झालं काम, आता माझं राहिलं कोण आता भांडी कपडे हे करायची, मग निवांतच आपलं. चुलीवरचा बेत बनवलाय तिनं आज मस्तपैकी असं एकदम चमचमीत आणि झणझणीत. कारलं बी तळलंय हो का. बाजरीची भाकर. अशी भाजी कोणी कोणी खाल्ली आहे? दिसते का भाजी तुम्हाला? मस्तपैकी अशी. मी आता जेवण केलं, पूनम ताईनं काही जेवण नाही केलं, सगळ्यांनी जेवण केलं, पोरींनी जेवण केलं, डबं घेऊन गेल्या. मला बी भूक लागली होती, मी पण खाल्लं. काय पायाला झाले इन्फेक्शन का काय तुम्हाला सांगते, नुसतं खरा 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 खाजावते. बगीच्यातली कारले हे ते बगीच्यामधले कारलं खावं, पिताला चांगलं असतं. चला आता माझं बाकीचं काम राहिलेलं आहे, कपडे भांडी. कपडे भिजत घातले ते या निरम्यामध्ये भिजू घातलेत कपडे सगळे, पोरींची बिरींची सगळी शाळेत. आज टॉवेल हे काढला जरा धुवायला, आठवड्यातनं 2 दिवसातनं टॉवेल हे धुवतं. तसं बी मी तुम्हाला सांगते, कधी कधी आंघोळ केलेलं नाही दिसत ना, त्यामुळे मला नावं ठेवतात. पण हे नाही ना केलं तर मी एकदम अशी हे असते, मला स्वच्छ लागतं पहिली गोष्ट तर. पण नावं ठेवणार तर ठेवणार, ते म्हणत नाही, ते कमेंट वाचणार थकतील पण कमेंट करणार थकणार नाही ते. एवढं ज्ञान पाजायचं ते बापरे. आणि <clears throat> कायांचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? खरं बोलली की आग लागते, आग असं म्हणणं आहे बरं का. खरं बोलली की आग लागते असं म्हणणं आहे. तर मला सांगा, खरं काय बोललं की तुम्ही नाही ती कुणाला बी काही पण बोलताय विनाकारण, काही कारण नसताना जीभ उचलायची आणि टाळ्याला लावायची. आणि जर चुकीचं दिसलं आणि जर त्याच्यावरती बोलले तर तुम्ही म्हणणार का आग लागली. चांगलं आहे की मग, चांगलं आहे. मग तुमचं जर जे असे वाईट वाईट कमेंट करता का नाही त्यांचं ऐकून घेतलं तर बरं, ऐकून नाही घेतलं तर लगेच. आता एकतर तुम्हाला सांगते देवीची फोटो, सरस्वतीचं ह्याचं फोटो ठेवायचं आणि लोकांना तुम्हाला सांगते मग चांगलं नाही ना देवी ती, आहे का नाही? पण ती उगा असं टोचून आणि इज्जतच काढतात बाई, इज्जत इज्जत घालवून पैसा कमावते ते, इज्जत घालवून पैसे घालवते. तर आता आमच्या इज्जतीचा ती आमचा प्रश्न आहे ना, काय करायचं काय नाही करायचं ती आम्ही सहमत आहे ना त्याला, बरोबर. आता ही सोशल मीडियावरची जी सगळी व्हिडिओ जी बनवते ती ना, ते सगळी इज्जत एकूणच पैसा कमावते ती, बरोबर आहे का नाही? तसंच आम्ही जगाच्या आखरीत आम्हीच व्हिडिओ बनवतोय. आता ह्या सोशल मीडिया यूट्यूबवरती काही एक व्हिडिओ आहे का, आपले एक चॅनल आहे का सांगे तुम्ही मला? प्रत्येकाचं चॅनल आहे, प्रत्येक आपापल्या पद्धतीने जी ती व्हिडिओ बनवत राहतं, जे त्याचं कंटेंट जी ती देत राहतं. पण उग येते त्या नावं ठेवायला बिना कामाचे. होय. आता इथं बसली पूनम ताई, ती काही जेवली नाही अजून. इज्जती कोण पैसे कमावतेस काय? होय गं. इज्जती कोण पैसे कमावतेस?
म्हणजे
इज्जती कोण पैसे कमावतात म्हणतात ग, इज्जती कोण.
पाणी आणायचं नाही येताना मला प्यायला. जबर येताना घेऊन ये मला उचल पाणी.
आता येताना कुठं हिथं आहे मी.
नाही ये घेऊन, बहीण आहे लहान धाकटी, मोठ्या बहिणीच्या हाताखाली उलट काम केलं तर काय बारकी नाही व्हायची एवढी एवढी.
होय की.
जा टोकूच नाही बांधावं लागायचं, नाही तर बाळात घेऊन हलवावं नाही लागायचं.
हो.
जा.
चला पाणी घेऊन येते भाऊ बहिणीनं. मी आता जेवण केलं, बसली कोण, मला बी करायचं आहे काम. मस्तपैकी आता आवरायचं. दोन्हीकडे कपडे भिजू घातले, ती भांडी हे ठेवले ती. तिचं झालं काम आता, तिनं स्वयंपाक हे केला, पोरी शाळेत गेल्या. तांब्या तर आहे का इथं? आता मपलं राहिले. मी तिकडं इथं कुठे आहे?
सकाळी सगळं आवारली घरं, झाडू बिडून काढले, कपडे बिपडे घड्या घालून ठेवल्या. काय तर पोरींचं कपडे ही शाळेची ह्याची त्याची कपडे इकडे तिकडे पसारा पडायला असेल, त्यांना सकाळचं त्यांचं आवरायचं पडलेलं असतं. त्यामुळं दोन हाताला आणि चार हाताला फरकच असतो बरं असतो बघा. चला तर काल झालं गणपती बाप्पा यांचं विसर्जन. तर काल मी काय जणाला गणपती बाप्पांचं विसर्जन करताना दिसले नाही वाटतं, असे मला कायांचं म्हणणं आहे. पण मी गणपती बाप्पांचं विसर्जन करताना होते, पण एवढंच की व्हिडिओमध्ये दिसले नसेल मी, व्हिडिओमध्ये कदाचित नसेल मी, पण गणपती बाप्पांचं विसर्जन करताना होते मी पण. होय, विसर्जन करताना नव्हती मला म्हणतात गणपती बाप्पाचं.
होती की.
गणपती बाप्पांचं विसर्जन करताना होती मी भाऊ बहिणींना, पण त्यात विषय काय झाला, ज्या टायमाला व्हिडिओ काढला असेल ना, पूनम ताईच्या आयडियावर होता का दाजींच्या आयडिया होता का व्हिडिओ? काय गाड्यांचा तर आवाज आहे बाई.
माझ्या नवसाच्या नवऱ्याचे.
नवसाच्या नवऱ्याच्या होता बाई, त्यामुळे मग ती व्हिडिओमध्ये
नवरा माझा नवसाचा.
नवरा माझा नवसाचा टू पिक्चर आलाय गे.
कानच खाजावत्यात माझं,
होय अगं तसंच होतंय. चला बसलोय आम्ही दोघी बहिणी बहिणी.
असं काढून टाकू वाटतंय.
चला आता गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. बऱ्याच आम्हाला मला जे चांगल्या कमेंट करतात का नाही इमानदारीला, त्यांना मी सांगते बरं का.
योगे माझ्या डोक्यात इतकं खाचतंय, माझ्या डोक्यात बघ ग.
तुम्हाला सांगते, जे मला इमानदारीने जे कमेंट करतात का नाही, ते मला जे विचारतात का नाही त्यांना सांगते. बऱ्याच माझ्या बहिणींचं असं म्हणणं आहे की योगिता तुझी जर तब्येत बरी झाली असली तर घरी जा, म्हणजे घरी जा, आपलं कामधंद्याला जा, असं तसं. तर हो भाऊ बहिणीनं काय झालं, गणपती बाप्पांचं विसर्जन होतं ना, त्यामुळे मी थांबली होती. त्यात माझी तब्येत पण एवढी व्यवस्थित नव्हती. आता बरोबर म्हणजे चांगली झाली तब्येत. बोलावलेलं आहे तुमच्या दाजीला, तुमचं दाजी कामाला जाते ते म्हणले की तू मी 1-2 दिवसात. म्हणलं बरं चालतंय, काय अडचण नाही, तर जाणार आहे मी मग आपल्या घरी. मी थोडी तर राहायला आली आहे. आणि तसं राहायचं म्हणलं तर काय मला कोणीही करणार नाही बरं का, हाकलून लावणार नाही किंवा काहीच नाही. होय, पण नाही आपलं जाणार आहे मी.
ही भागडीन भादरीन लावल ना हाकलून.
<laughs> हे भादर हाकलून लावलं होती या.
हा, ही फाकडीन, ही फाकडीन लावणार ना हाकलून.
तर तुम्हाला सांगते, तर तो का ते हाकलो लावायचे, मग आपलं हाकलो लावायच्या दिवस आपलं निघायचं आपल्या घरी आपण, आहे का नाही?
<laughs> मग.
तर मी झालं तुमचं दाजी येतील शनिवारपर्यंत, कारण की कामाला जाते त्यांचं बी भरपूर असं खडं झाल्यात ना कामाचं, त्यामुळं कामाला जाते चालली मग मी आपल्या घरी, आहे का नाही?
दिल में हो तुम. अगं माझ्या डोक्यात बघ लय चावतंय.
ए थांब की मग.
फळीनं विचारते तर काय निघना नेमकं, पिकलं की चावत्यात का डोक्यातलं चमडं चावतंय का काय?
पिकलं कॅस मेहंदी लाव. उंबराच्या ह्याला पाणी अगं निम्यातनंच पाणी मधनं जातंय पाणी, बाकीची झाडं.
नाही पाणी तिकडचं ही तिकडं नाही देत आम्ही, हे धुण्या धान्याचं पाणी तिकडं नाही जाऊ देत.
धुण्या धान्याचं नाही ग, पाणी द्यायला आलंय सगळ्या झाडांना, वाळलंय सगळं तिकडं बघ ना. तर चला भाऊ बहिणींना जेवण करून बसली मी आताच.
आता ऊन हाय.
चला आता बाकीचं माझं मला काम करायचं. आता हिच्या डोक्यात खाजावते ते बघते थोडंसं काय आहे काय झालंय काय नाही ते. कोंडा झालाय कोंडा, वाबी काय नाही.
तोडून टाकू वाटतंय तोडून, असं नुसतं असं वाटतं उपसून काढावं केस
हा काढ की मग असं कवाच धरून वड
चमडी.
वड.
आता एक जण मी त्या दिवशी म्हणलं की माझं केस पांढरे झाल्यात, मेहंदी लावाय मला टाइम नाही, तर एक जण म्हणतोय की मला की तुला मेहंदी मी लावतो येऊन.
अगं काय मी बोलते ती जीवला.
अरे बाबा तुला लाव, तुझी तुलाच लाव, माझी मला लावा यायची कशाला मेहनत घेतो बाबा.
गाड्या खर्च अजून पेट्रोलला पैसे जायचं. लय विचित्राने काही पण बोलते ती.